मंडळी आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या सोडवण्यासाठी एक नवरा बायकोची जोडी आली आहे लव्ह बर्ड्स विला मध्ये बघूया तिथे काय घडत आहे वेळ झाला हो हो लव्ह बर्ड विला माझ्यातलं आणि ईशातलं प्रेम आता जवळपास संपुष्टातच आलेलं आहे इथे येऊन बघू आता काही नव्याने सापडत आहे का <laughs> डॉक्टर ऐका ना मी ठेवतो फोन कारण ती एकटीच बसली आहे तिकडे काय तुम्हीच आम्हाला इथे पाठवलंय हो आमच्यातलं भांडण मिटवायला तर तुमच्यामुळेच भांडण होईल असं वाटतंय मी मी ठेवतो लवबर्ड स्पक्षी अस न, मी थ, नंतर सांगतो तुम्हाला मी हो हो बाय सॉरी माझे कान धरायला पाहिजे वेडाचे सॉरी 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 ना उषा सॉरी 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 उषा सॉरी सुना म्हणा नाही सॉरी सॉरी उघाल सो सॉरी आय एम सो सॉरी चुकून निघालं चुकून निघालं उषा चुकून ईशाची उषा कशी होऊ शकते रे नाही ईशाची चुकून उषाच होऊ शकते ना ईशाची मंदाकिनी कशी होईल चुकून हो की नाही तेवढा तू बेनिफिट मंदाकिनी हवी आहे तुला नाही मंदाकिनी हवी आहे मी उदाहरण ना... होती तर मग आधी शोधायची होती ना मंदाकिनी हवी आहे ना तुला चल एखादा धबधबा बघूया दाखवते ना तुला तू थांब ना तू तू कसं तू इथे इथे अगं तू बस बस नाही इथे ईशा काय तू तू उगाच काहीतरी ना फंबल पडला ग चुकून एवढं काय त्यात अगं फंबल पडला ईशा काही नाहीये त्यात फल म्हणजे लफडनस तर हे काय वाक्य आहे मला सांग <laughs> हे काय वाक्य जागव नकोस मी विचारतो तुला फंबल फंबल बरोबर अशाच नावाचा कसा काय पडतो जिच्या बरोबर तू दिवसभर एकत्र असतो जिच्या बरोबर डवा खातोस जिच्या बरोबर सगळा वेळ घालवतोस जिच्या बरोबर तुझा अफेअर आहे ईशा झाफर नाहीये तू उगा आम्ही ऑफिस मध्ये असतो तू उगाच तर राईचा पर्वत करतेस प्लीज म्हणजे आता मी पर्वत आहे तू मला पर्वत म्हणतोस तू आता पर्वत नाही म्हणावं मी जरास जरास वजन वाढलंय माझं मला माहिती आहे अगर... पण तू पर्वत म्हणू नाही शकत मला तू तुला एक... माहिती आहे मला थायरॉईड आहे हा आवाज नको लावूस प्लीज नको लावूस यार आवाज इशा अच्छा आता तुला माझा आवाज हे नको आहे तू तु... ईशा तुला लक्षात येत आहे का ईशा माझ्या प्रत्येक वाक्यानंतर तू अच्छा हे नको आहे असंच म्हणते सगळं नको ना यार आपण इथे कशासाठी आलो आहे ईशा भांडायला आलो आहे का आपण आणि हे बघ ऐक मला खरंच वाटतंय आपल्यात काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस होतील काहीतरी खरंच आपल्यात घडेल काहीतरी नवं नातं निर्माण होईल यार प्लीज यार ईशा सॉरी पण मला खरच नाही वाटत आपलं काही होऊ शकत मी खरंच सांगते तुला नाही वाटत आपलं काही होऊ शकत कारण आता वेळात ईशाची उषा झाली आज काय नवीन मंदाकिनी झाली अजून दोन दिवस राहिलो ना आता फार तर फार ईशाची श्रीशा होईल तू श्रीशाला मध्ये आणू नकोस आमचं काहीही नाहीये उगाच ते मी ऐकून घेणार नाही म्हणजे उषा बरोबर आहे म्हणजे उषा बरोबर कोणी ऐकलं नाही तू आत्ता तुझ्या तोंडाने कबूल केलं ईशा ऐक तू शांत हो ना यार तू लगेच तर तू कुठच्या कुठे जाऊ नकोस थांब जरा अरे मी मी हे बघ मी कधी खोटं बोलतो का हो गुड गुड म्हणजे तू ओळखतेस मला म्हणजे तुझं प्रेम आहे माझं बाई तुला हेही माहिती असेल थे थे की मी जेव्हा खोटं बोलतो तेव्हा धडधड वाढते की नाही माझ्या मनाची मला वाढली आहे का मला ऐक घे हळू आहे बघ ईशा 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 कसं लव का चिडतेस ग

त्यांच्यासाठी वेलकम ड्रिंक घेऊन आलो नाश्ता घेऊन आलोय सगळं चुकलंय तुझं टाइमिंग गाणं सूर एकांत दे आता एकांत दे नाही मला गडबड आहे वाईज मला जायचं या तिकडे दुसरं पोरग आहे ती आता इथं काय एकांत बिकांत लागेल ती त्याला सांगा ती आणून देते तुम्हाला सगळं सगळं आणून देईल काय अडचण नाही अरे एकांत म्हणजे अशी तू जा ना तू जा एकांत होईल आपोआप इथे तू गेलास की एकांत होणार शांतता हा एकटेपणा काय म्हणतो जेवणाला काय कोंबडी काय नाही नको नको कोंबडी वगैरे नको काहीतरी लाईटच ठेव असं खिचडी वगैरे खिचडी का बरं डाल खिचडी सांगतो मग मला चिकन हवंय कशाला इशा तू एकटा कसा डिसिजन घेऊ शकतोस ठरलंय सगळं डिस्कशन करून ठरवायचं तू प्रत्येक वेळेला स्वतः कसं डिस्कशन मला चिकन खायचंय गोरीला द्यायला गोरीला कॉमेडी येते जाऊ द्या जाऊ द्या तुम्ही चिकन चिकन चालेल आम्हाला चिकन चिकन फायनल चिकन फायनल चला मग चालेल कुठे कुंबडी झालाय कोंबडी धरायला तुम्ही धरलेलं का कोंबडी कोंबडी का धरू कोंबडी नाही धरलेला काय अवघड नसते हो कोंबडी धरायचं म्हणजे काय तुम्हाला सांगतो काय करायचं माहितीये का दोन्ही हाताना असं कोंबडीच्या मागं जायचं तिला कळलं नाही पाहिजे बरं का माग माणूस आहे का कोंबडा आहे ती हळूहळू तिला वाटतंय मग आपल्या माग माणूस नाही कोंबडाच आहे मग वाटत वाटलं की नाही कोंबडाय की मग ती लय आकडती माग बघतच नाही ती आकडा लागली की आपण बी बेस नाही बर का आपण बी थटून लागायचं माग कोंबडाय मग अ वाईज बेसावत झाली की नाही की धरायची <laughs> धरली की मग येतच करायचा कापून ते जायला तलवा चालवायचं मग त्या दिवशी मुली <laughs> भारी क्रूर वाटतय नको घे ना चिकन घे ना चिकनच घे घे चिकन घे मला चिकन नको आता चिकन नको नाही नाही तुम्ही काय करायचं नाही तुम्ही नुसतं खोरड्यात जायचं एक कोंबडी सिलेक्ट करायची आणि मला द्यायची बाकी सगळं मी करणार आहे मग जर आम्हाला काहीच करायचं नाहीये मग हा एवढा पॅच कशाला करून दाखवलास तू आम्हाला माहिती असावी म्हणजे कशी धरते माहित नसते ना आपलं आम्हाला आम्हाला नको हे दे ब... चालेल का ग बटाट्याची भाजी वेगळं <laughs> पाहिजे काही <laughs> मला खर तर बटाट्याचीच भाजी खायची आहे यांच ना काय ऐकू बटाट्याची भाजी हा चला मग आता काय बटाटे निवडायला येऊ तिथे नाही नाही चला मग म्हणजे येऊ का असं म्हणलं मी मग जातोला काय म्हणता तुम्ही येऊ काच म्हणतो जाताना सुद्धा माणसाने युगच म्हणायचं असते बरं काय नष्ट लागते हो गेला गेल्याला माणूस परत आलाच नाही म्हणजे मग काय करायचं ना ना करा ना काहीतरी शांतता ठेवा जरा इथे आम्हाला शांतता हवी आहे शांतता म्हणजे काय शांतताच असते हो इथं लवड म्हणजे शांतताच हा फक्त काय होते असते ती आवाज करते ती डार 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 चालू असता आपलं त्यांचं डार ढार डार डार असा आवाज करतो तुमच्या इथे मला काय आवाज काढायचा डार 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 करते ठीक आहे शांतता असते एकदम बरं कळलं तेवढं लक्षात ठेवा मग अनुभव द्या ती शांत चालते चालते हा येऊ गा या हा हा बोला की काय बोलू या म्हणला ना म्हणून मी आ असं आलो अरे तू येऊ का असं म्हटलंच म्हणून मी या असं म्हणालो तसं नाही सर मग मी या म्हणलं की मग मी येणार पण तू येऊ का म्हणालास ना मग मी काय या मी काय म्हणू येऊ का नाही येऊ असं कसं म्हणलं ऐका माझं मी ऐकून मी मी येऊ का म्हणलं की नाही हा की तुम्ही बर म्हणायचं बरं आता नाही येऊ का म्हणले येऊ का बोलतोय का बरं आगा। बर।, आगा। बर, बर चल बर जेवण बनव करतोय तुझं किती प्रेमाने मदत करायला आला होता तुझी किती चिडचिड चालू आहे काय प्रेमाने मदत करतोय माणूस खाणायस रे तू मी माणूस खाणाय मुळात तुला ना टॅलेंट बघवत नाही कोणाच नाही तुला असं आजूबाजूला टॅलेंटेड लोक दिसले ना कि त्रास होतो हा टॅलेंटेड होता राजकिड्यांचा आवाज त्यांनी डर डर असा काढला तो टॅलेंटेड होता काय बोलते इशा होता तो टॅलेंटेड बर तो प्रयत्न तरी करत होता असला प्रयत्न तुझी जुनी सवय रे टॅलेंट दाबणं काय मी टॅलेंट दाबतो बरं ठीक आहे आयुष्यभर माझं टॅलेंट दाबत आला तेच म्हंटल तुझ्यावर कशी काय नाही आलीस तू अजून मी काय काय कुठलं टॅलेंट दाबलं मी, मी सांग मला हाँ, सांग। हाँ। हाँ। मोटर ट्रेनिंग स्कूल लावली होती आठवत आहे का आठवत आहे आठवत आहे तीन दिवसात माझं ट्रेनिंग बंद केलं वाटलं मी मी नाही बंद केलं ट्रॅफिक पोलिसांनीच बंद केलं ते तीन दिवसात तीन दिवसात चौदा लोकांना उडवलं त्यांना जास्त काही झालं नाही म्हणून इथे बसली समोर काय नाही रे दिवसात ड्रायव्हर दिसले ना की मग मस्ती चढते मग येतात आडवे गाडी समोर त्यांना कामच नाही रे कुठे झोपूया कुठे झोपूया ईशाची गाडी आली चला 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 झोपा असं करतात ते आपलं सिरियसली म्हणजे ईशा होत आहे खूप होत आहे काय आणि मुळात हा वाद आहे का आपला हा वाद आहे मला गुन्हे अंगावर घे गुन्हे का म्हणून अंगावर घेऊन बरोबर माझे गुन्हे का अंगावर घेशील रे तू त्या उषाचे असते तर बरोबर सगळे तू उषाला का मध्ये आणतेस ईशा हे बघ मी सिरियसली सांगतोय बघ ईशा इशा बरोबर उषा बरोबर काही नाहीये उषा काय नाव ठेवली दोघांनी माझ्याच आयुष्यात हे बघ अगं नाहीये काही म्हणजे माझं नावही तुला आवडत नाही तसं नाहीये ईशा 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 प्लीज तिकडे नको जाऊस इथे ये इथे बस नको जाऊस तिकडे इथे बस काय तुझं चिटल्यार तिकडे का जायचंय मला कळत नाहीये तुला <laughs> नाही यार मेसेजेस वाचले अरे ते चुकून केले होते तिला मेसेजेस तुला करायचे होते ते मेसेजेस मेसेजेस जेवलीस का का काय करतेस हे सगळे मी डोळ्यांनी कलिक कली ती माझी जेवलीस का नाही का विचारू शकत तू मला कधी नाही ना विचारलंस अगं तू ऑलरेडी जेवलेली वाटतेस का विचारू तुला अच्छा अरे आता माझ्या जेवणाशी तुला एवढा प्रॉब्लेम आहे मला माहित नव्हतं रे मला हे बघ नाही पूर्वी तू अगदी पिल्लू तुला पिझ्झा हवा मी तुला पिझ्झा घेऊन देतो पिल्लू तुला बोग हवा माझ्या पिल्लूला बोग हवा माझ्या पिल्लूला ना गार्लिक बेग खूप आवडतो हो कारण पिल्लू हल्लू हल्लू गिल्लू गिल्लू करून ढोल्लू ढोल्लू झाला त्याच काय करू मी आधी पिल्लू होता तो आता हत्तीचा पिल्लू झाला वाटत म्हणून मी नाही विचारत oh, oh. बन... यार आय मे बी ऑर्थोडॉक्स पण आय मे आय मे मे डोल्लो डोल्लो तुझी उषा काय ती सडपात तड मी डोल्लो डोल्लो तू तिकडे काय इथे रेंज आहे का तुला चिडण्याची चीण, तिकडे चाल तू oh. ईशा ऐक ना यार खरच मला ती नाही आवडत मला तू आवडतेस माझं आणि तिचं काही रिलेशन नाहीये अगं ते तुला करायचे होते यार चुकून होता ना सॉरी ना ईशा सॉरी ना माझं पिलू आहे की नाही तू बब्बड आहे की नाही तू मला पण

हा टॅलेंटेड आहे <laughs> <है। laughs> कसा होता वटवागळाचा आवाज असा वटवागुळ आहे धबधब्या का इथे धबधबा आहे धबधबा तुम्हाला सांगतो धबधब्याची धार जरी मस्त गाव पडली की नाही आतलं रागा तू म्हणजे असं खंगळूनच निघतोय फार घोसळणच होती सगळी रक्त असं नसतं काय ठीक आहे कळलंय आम्हाला डायबिटीस बिबिटीस काय असल नाही सगळं निघून जाते नाही आहे आम्हाला डायबिटीस नाही वय नाही मग सोटालीस आहे काय काय सोटालीस पॉन्डो सोटालीस असा कुठलाच आजार नाहीये लायसिस असा आजार आहे जो नाहीये आम्हाला लोकांना तू असला की काय करायचं हे आशुमान काढायचे बाहेर दार इकडे घ्यायची इकडं नाहीये आजार घेतली की नाही म्हणा का म्हणजे पाहिजे वहिनी तुम्हाला माझी म्हातारी मी तिकडेच घेऊन जातो अशी अशी होती की नाही तिकडं घेऊन गेलो धबधब्याची दार इकडं पडली म्हातारी ताटच हो मनका कडकच झाला नेचर ग्रेट नेचर इस ग्रेट त्या बरी माझी मनका कडक झाला म्हातारी वाहून गेली कसल्या स्टोर्या लावतोय रे काय खरंच सांगतोय सांग बनवतोय स्टोऱ्यावर हा तू आणि हिचा एक बाप दोन्ही मिळून ना स्टोऱ्या लावत माझ्या बाबांवर नाही जायचं का नाही जायचं माझे बाबा स्टोऱ्या लावत नाही तुझे बाबा स्टोऱ्याच लावता माझे बाबा स्टोऱ्या लावत या या आमच्याकडे पुरणपोळी खायला या नाहीये आता पण खायला या म्हणजे हळूहळू काय मस्त केलीये आज नाही काल होती या खायला या म्हणजे काय अर्थ अर्थ नाहीये ईशा सगळं आमच्याकडचं चांगलं म्हणून ते म्हणतात ते काही स्टोऱ्या वगैरे लावत नाही खरं तू लावतोस तुझी लफडी लपवण्यासाठी स्टोऱ्यात तू, तू लावतो प्लीज, प्लीज। स्टोऱ्यात तुझी आई लावते प्लीज तुला पदराखाली घालण्यासाठी आणि फक्त आई आणि तू नाही तुझी बहीण स्टोऱ्या लावते तुझा भाऊ स्टोऱ्याला होतो तुझी आजी दादा याची आजी आहे ना जी माझी आजी सासू आहे ना ती स्टोऱ्या फक्त स्टोऱ्या नाही तिथं स्टोऱ्या पण लावते आणि मशरी पण लावते तू माझ्या आजीच्या मशिरीवर येऊ आधीच सांगतोय मी तू सकाळ सकाळ करत असते आवडत नाही त्रास होत नाही अख्या बिल्डिंगला विचार कोणी अलाम लावत नाही तुझ्या उठतात लोक मूर्ख बोल मला तर आता तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये मुळात तू आई बाबांना का आणलंस नातेवाईकांना आणायचं नाही हे काउन्सिलरनी सांगितलं होतं की नाही बाबांचं नाव बाद ना। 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 ना ना। ना ऐसा तू काढलं मी काढलं नाही निघाले बाबांचं नाव हे जा नाही राहायचं मला तुझ्या बरोबर जायचं तुझ्या मग जा ना जा हे अच्छाचे वेरिएशन आहे वेगळ्यांना दाखव जा

सदाबहार फॅन्टॅस्टिक खूप मजा आली खूपच मजा आली इतकं लाईव्ह आणि इतकं नॅचरल प्रेझेंट केलं तुम्ही तिघांनी की लिटरली कुठल्या तरी रिझॉर्टवर आम्ही आलो आहे आणि बाजूला बाजूच्या कपलच्या बाबतीत हे सगळं घडतंय की काय इतकं खरं वाटावं इतकं नॅचरल परफॉर्म केलं तुम्ही तिघांनी वंडरफुल वंडरफुल ओमकार आय फील आजपर्यंतचा तुझा हा वन ऑफ द बेस्ट परफॉर्मन्स वंडरफुल फुल अँड सावत्या सेम सेम विथ यू इतका इनोसंट तो गावरान माणूस तू उभा केलास ना की क्या बात आहे सावत्या तुझ्यासाठी एकदा तुझ्यासाठी परत एकदा इशा फँटास्टिक ते जे टिपिकल सूर लागतात ना डोक्यात जातात ते सूर इतके करेक्ट लावले होतेस तू इतके करेक्ट क्या बात ब्युटिफुली परफॉर्म <laughs> फार मजा आली वंडरफुल परफॉर्मन्स सही। काटा किर परफॉर्मन्स होता आजचं प्रहसन तुम्ही चारचा प्रयोग असं म्हणून लक्षात ठेवा आणि टू मेक इट मोर मेमोरेबल मी येते